नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी Anujkrishna स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणजेच भीमाशंकर, जे की पुणे जिल्ह्यात आहे. तर आपण आज भीमाशंकर येथे आलेलो आहोत. तर मंडळी, ब्लॉग छान होणार आहे, सो कंटिन्यू करत राहा. आणि हो, जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, चला दर्शन घेऊयात. श्री क्षेत्र भीमाशंकर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असून सहावे ज्योतिर्लिंग आहे. हे ठिकाण पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुणे ते भीमाशंकर हे अंतर एकशे वीस किलोमीटर इतके आहे. रस्ता घाटवळणाचा असल्यामुळे इथे येण्यासाठी तीन ते चार तास वेळ लागू शकतो. भीमाशंकर बस स्थानकापासून पाच मिनिटे चालत आल्याच्या नंतर आपल्याला मंदिरात जाण्यासाठी आपल्याला दोनशेच्या वर पायऱ्या उतरून खाली यावं लागतं. याच ठिकाणी आपल्याला भीमा नदीचा उगम पाहायला मिळतो. भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग आकाराने मोठे असल्यामुळे याला मोटेश्वर महादेव असेही म्हणतात. हे मंदिर हेमाडपंथी असून बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. गाभाऱ्याच्या समोरच एक मोठा टी व्ही लावलेला आहे, त्यामध्ये पण आपण शिवलिंगाचे दर्शन घेऊ शकतो. शिवपुराणानुसार येथे महादेव आणि भीम नावाचा राक्षस, जो की कुंभकर्णाचा मुलगा होता, यांच्यात युद्ध झालं आणि महादेवांनी त्याला पराभूत केलं, त्याचा वध केला. यानंतर देवी देवतांनी त्यांना येथे कायमस्वरूपी वास्तव्य करण्याची विनंती केली. त्यानंतर महादेव शिवलिंग रूपात येथे विराजमान झाले, त्यामुळे या ठिकाणाला भीमाशंकर असे नाव पडले. मंदिराच्या समोरच एक सुमारे पाच मन वजनाची घंटा बांधलेली आहे. इंग्रजांच्या नोंदीनुसार ही घंटा पहिले बाजीराव पेशवे यांचे भाऊ चिमाजी आप्पा यांनी सतराशे एकोणतीसमध्ये बांधलेली आहे. भीमाशंकरचे हे मंदिर पूर्ण घनदाट जंगलांनी वेढलेले आहे.
मंदिराच्या जवळच मंदिर परिसरामध्ये आपल्याला श्रीराम मंदिर आणि मंदिर व गोरक्षनाथाचे मंदिर पाहायला मिळते. मंदिर परिसरामध्येच आपल्याला मोठमोठ्या दीपमाळा दिसतात. संध्याकाळच्या वेळेला या दीपमाळांनी मंदिर अगदी उजळून जाते. मंदिराच्या चहूबाजूंनी हिरवीगर्द झाडी आणि त्यामध्ये मंदिराचं देखणं रूप अगदी मनाला भावून टाकतं.
मंदिर परिसरामध्येच काही अंतरावर येथे श्रीराम मंदिर आहे, तर आपण दर्शन घेऊयात. आपण आता चाललेलो आहोत जिथं की भीमा नदीचा उगम झालेला आहे, तर ते ठिकाण आपण आता बघणार आहोत. सो चला तर मग. तर याच ठिकाणी भीमा नदीचा उगम झालेला आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि हीच नदी पुढे पंढरपूरला पण गेलेली आहे आणि तिथे पण पंढरपूरमध्ये या नदीचा चंद्रासारखा आकार असल्यामुळे त्या नदीला तिथे चंद्रभागा म्हणून ओळख आहे.
या स्थानाबद्दल ऐकूयात थोडक्यात माहिती येथील पुजारी आजोबाकडून.
या समुद्र मूर्ती दोन्ही ना शेंदूर लावलेल्या. त्या भीम नावाचा राक्षस होता, तो कुंभकर्णाचा मुलगा होता भीम. भीमाचा शंकरचं युद्ध झालं, भीम मारला गेला. यांची नाव संकिनी आणि डांगिनी. शंकर काय म्हटले, आमचा पती मारला, आमचा काय विचार केला? शंकर सांगितलं तुमच्या पती नाव पहिलं नंतर माझं. भीमा आधी शंकर म्हणून नाव दिलं भीमाशंकर, भीमा नदी. नाही तर आपण म्हटलं तर महादेव शंकर हेच म्हटलं असतं ना. भीमाशंकर नाव कसं पडलं? यांचा पती भीम, कुंभकर्ण मुलगा, त्याचा पहिलं नाव. या ठिकाणी ब्रह्म विष्णू महेश सूर्यचंद्र पाच देव ह्या मंदिरामध्ये आहेत. या पाच देवाने असं ठरवलं काही पवित्र गंगा नदी कोणत्या दिशेला पाठवायची, त्यांचा ठराव झाला पूर्वेला पाठवायची, पण निघताना ती पश्चिमाने आली म्हणून हे पाणी तर गुप्त केलं. आणि मंदिरा खाली कुंड आहे, पिंडी खालून पाणी त्या कुंडामध्ये जातं, तिथून पुढे खेळ जाऊन पंढरपूरला ही भीमा नदी गेली.
सांगितली त्याबद्दल खूप खूप आभारी आहे आम्ही तुमचे.
ना.
या कुंडातील पाणी कधीच आटत नाही. उन्हाळ्यात देखील या कुंडाला भरपूर पाणी असते. येणारे पर्यटक लोक आणि भाविक येथील या कुंडातील पाणी तीर्थ म्हणून आपापल्या घरी नेत असतात.
इथे बघण्यासारखे भरपूर ठिकाण आहेत. मुंबई पॉईंट आहे, कोकणकडा आहे, नंतर गुप्त भीमाशंकर ठिकाण आहे. तर गुप्त भीमाशंकर जे आहे ते मंदिरापासून थोडं लांब आहे.
दोन अडीच किलोमीटर इतकं आहे.
आपण आता तर हे भीमाशंकर जे देवस्थान आहे तर हे पूर्ण घनदाट जंगलांनी वेढलेले आहे. तर हे जंगल जे आहे ते भीमाशंकर अभयारण्य या नावाने प्रसिद्ध आहे. भीमाशंकरला पुणे जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून पण ओळखले जाते. तर इथे येण्यासाठी आपल्याला पुण्याहून भरपूर बसेस उपलब्ध आहेत. सकाळच्या पहाटचे चार वाजल्यापासून चार ते चार पाच वाजल्यापासून इथे आपल्याला येण्यासाठी भीमाशंकरला बसेस उपलब्ध आहेत. तर आपण आता गुप्त भीमाशंकरकडे चाललेलो आहोत. गुप्त भीमाशंकरकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो पूर्ण जंगलाने पूर्ण असा अडचणीचा आहे आणि जंगलाचा रस्ता आहे. तुम्ही जर फॅमिलीसोबत जर किंवा मित्रासोबत जर येत असाल तरच या रस्त्याने जा. जर एकटे असताल तर या रस्त्याने कृपया जाऊ नका, कारण की या इथे साप, बिबट्या, वानर वगैरे तो हल्ला हल्ला करण्याची शक्यता असते. त्यामुळे इथे शक्यतो एकटे येऊ नका या रस्त्याने.
मी मात्र चार पाच लोक चाललेले पाहून त्यांच्यासोबत मीही ट्रेकला सुरुवात केली.
तर मुख्य मंदिरापासून म्हणजे भीमाशंकर या मंदिरापासून हे गुप्त भीमाशंकर हे जे अंतर आहे ते
दोन ते अडीच किलोमीटर
आहे. तर जायला अर्धा तास लागू शकतो. या रस्त्याने गाडी किंवा टू व्हीलर पण येत नाही, चालतच जावं लागेल. या ठिकाणाला गुप्त भीमाशंकर असं का म्हणतात तर
ही जागा बऱ्याच शतकापासून गुप्त होती.
तर याचा शोध नंतर लागला, कारण की हे पूर्ण जंगल होतं, त्यामुळे ही जागाच गुप्त होती. आणि नंतर हे लोकांना माहीत पडलं की इथे पिंड वगैरे आहे, तर त्यामुळे याला गुप्त भीमाशंकर असं म्हणतात.
गुप्त भीमाशंकरकडे जात असताना आपल्याला वाटेतच साक्षी गणेश मंदिर लागतं.
इथं आपल्याला एक गणेशाचं मंदिर लागतं. हे जे तर याची अशी आख्यायिका आहे की महादेव आणि कुंभकर्णाचा मुलगा भीम नावाचा जो राक्षस होता, जो कुंभकर्णाचा मुलगा होता, त्याच्यामध्ये युद्ध झालेलं होतं. ते गणपतीने बघितलेलं होतं, ते हा साक्षीदार होता.
याच ठिकाणाहून
गणपतीने ते युद्ध पाहिलं होतं, तर त्यामुळे इथे गणेशाचं मंदिर चार पाच मिनिटाच्या अंतरावर आपल्याला गुप्त भीमाशंकर भेटेल. तर रस्ता खूप खडतर आहे आणि इथे बिबट्याची जास्त भीती आहे. वान किंवा वानर पण आपल्याला हल्ला करू शकते तिथे.
तर इथं आपल्याला गुप्त भीमाशंकरकडे जा जायच्या रस्त्याला इथं आपल्याला जागोजाग मार्किंग केलेले दिसतात अशा प्रकारच्या. तर त्याच्या सहाय्याने आपण हा ट्रेक करू शकतो छोटासा. मित्रांनो, आपला ठिकाण आलेलं आहे.
भीमा नदीचे मूळ उगम ज्योतिर्लिंगात आहे, पण तिथून ती गुप्त होते आणि मंदिरापासून या ठिकाणी म्हणजेच गुप्त भीमाशंकर या ठिकाणी उगम पावते. येथील शिवलिंगावर सतत जलाभिषेक होत असतो.
खूप आधीपासून ही जागा गुप्त होती आणि नंतर याचा शोध लागला, कारण की इथं घनदाट असं जंगल होतं त्याच्या त्यामुळे ही जागा गुप्त होती, त्यामुळे याला गुप्त भीमाशंकर असं म्हणतात. पावसाळ्याच्या दिवसामध्ये हे हा धबधबा जो आहे तो पूर्ण भरून वाहत असतो. इथे येण्यासाठी फक्त आपल्याला हिवाळ्यात किंवा उन्हाळ्यात आपण येऊ शकतो या ठिकाणी. आपण मुंबई पॉईंट बघणार आहोत, तर त्या ठिकाणाहून मुंबईचा काही भाग दिसतो, त्यामुळे याला मुंबई पॉईंट म्हणतात.
या ठिकाणाहून आपल्याला सकाळच्या स्वच्छ वातावरणात आणि संध्याकाळच्या वेळी काही अंशी मुंबईचा आणि काही ठाण्याचा भाग दिसतो.
तर मित्रांनो, आजचा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून जरूर कळवा आणि असेच नवनवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.